नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत गणित इयत्ता 7वी प्रकरण पहिले भौमितिक रचना आणि सराव संच दुसरा. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन भेटेल. चला तर सुरुवात करू. पहिला प्रश्न काय आहे, खाली दिलेल्या मापांचा त्रिकोण काढा. आता त्रिकोणाची रचना करायची आहे तर त्रिकोण काढायचा आहे. त्रिकोण काढण्यासाठी पहिले तर आपल्याला काय दिलेलं आहे, त्रिकोण ABC मध्ये लांबी ABची लांबी किती दिली 5.5, BCची लांबी किती दिली 4.2 सेमी आणि ACची लांबी किती दिली 3.5 सेमी. तर पहिलं आपण काय करू, सर्वात लांब कोण आहे 5.5 सेंटीमीटर, तो काढून घेऊ आपण. 5.5 सेंटीमीटर काढण्यासाठी आपल्याला काय घ्यावं लागेल, अंतर, या पट्टीने अंतर किती 5.5, म्हणजे हा इथे 5 नंतरची पाचवी रेषा आणि हा 0, म्हणजेच हा काय झाला आपला 5.5. ह्याला नाव देऊ काय आहे ए आणि बी, किती सेंटीमीटरचं आहे 5 आणि 5 सेमी. त्याच्यानंतर काय सांगितलंय BC, B आणि C किंवा A आणि C किती दिलंय तर 3 दशांश C आणि A आणि C किती दिलंय 3.5 सेंटीमीटर, म्हणून 3.5 सेंटीमीटर कंपासने आपण अंतर घेऊ. किती घ्यायचे 3 आणि 3.5, तर 3 नंतरची पाचवी रेषा बरोबर अशी घ्या, ते ठेवा आणि पाचवी रेषा घ्या. आणि त्याच्यानंतर ए आणि काय सांगितलं ए आणि सी, म्हणजेच ए पासूनचा सी बिंदू इकडे येईल 3.5. त्याच्यानंतर बी आणि सी किती सांगितलं आहे 4.2, 4.2 घेण्यासाठी इथे कंपासचं टोक ठेवा 0वर आणि 4 नंतरची दुसरी टोकवर पेन्सिलचे टोक ठेवा आणि बीवर कंपास ठेवा आणि काय करा कंस काढा. इथे बघा कंस छेदला नाही म्हणून परत मी एवर ठेवणार आणि छेदेल असा काय केला कंस काढला आणि इथे काय छेदला, म्हणून जिथे छेदला त्याला नाव देणार आपण सी, ह्याला नाव काय देणार सी. आणि हा झाला आपला, हा झाला AC किती आहे 3.5 सेमी आणि सी आणि बी किती आहे 4.2 सेमी. हा झाला आपला त्रिकोण ABC. ज्या बाजू दिलेल्या आहेत त्याच्यावरून आपण काय केला, त्रिकोण काढला. अशा प्रकारे आपण त्रिकोण काढू शकू. बी प्रश्न दिलाय. काय बी प्रश्न दिलाय? STU मध्ये ST 7 semi, TU 4 semi आणि SU किती 5 सेमी. तर सर्वात जास्त कोण आहे? 7 सेमी. तर आपण पहिला काढून घेऊ. 7 सेंटीमीटरचा पहिला रेषाखंड काढा. हा इथे 7 आहे म्हणून 7 सेंटीमीटरचा रेषाखंड काढणार मी. काढला. ह्याला नाव काय देणार? S आणि ह्याला नाव देणार T. त्याच्यानंतर S आणि T, S आणि U किती आहे? 5 सेंटीमीटर. S आणि U किती आहे? 5 सेंटीमीटर म्हणून, किंवा T आणि U, T आणि U किती दिले? 4 सेंटीमीटर म्हणून 4 सेंटीमीटर अंतर घेणार कंपासने. कसं घ्यायचं? शून्यावर कंपासचं टोक, 4वर पेन्सिलचं टोक घेतलं. आता ते कुठे ठेवणार? टीवर ठेवणार, बरोबर. टी बिंदूवर ठेवा, वरती कंस काढा. त्याच्यानंतर SU किती सेंटीमीटरचा आहे? 5 सेंटीमीटरचा आहे. शून्यावर ठेवा, 5 सेंटीमीटरचा कंस घ्या, अंतर घ्या आणि एसवर ठेवा आणि हा जो कंस मारलेला आहे त्याला छेदेल असा कंस काढा. काढला. आता छेदलंय तिथून आपण ह्याला नाव देऊ आपण यू, ह्याला नाव काय देऊ? यू. आणि छेदलाय तिथून एस जॉईंट करून घ्या आणि टी सुद्धा जॉईंट करून घ्या. आता हा किती सेंटीमीटरचा आहे? 7 सेमी. हा कितीचा? SU कितीचा आहे? 5 सेमीचा. आणि TU कितीचा आहे? 4 सेमीचा. अशा प्रकारे तुम्ही त्रिकोण काढू शकता. तिन्ही बाजूंची मापं दिली असतील तर तुम्ही त्रिकोण काढू शकता. तिसरा प्रश्न काय दिला आहे? त्रिकोण PQR मध्ये PQ बरोबर 6 सेमी, QR बरोबर 3.8 सेमी आणि PR किती आहे? 4.5 सेमी. तर सर्वात जास्त कोण आहे? PQ. तो घ्या किती? 6 सेंटीमीटर. 6 सेंटीमीटर इथे येत आहे म्हणून 6 सेंटीमीटर घेणार. घेतला, त्याला नाव देणार P आणि Q. ह्याला नाव आहे किती सेंटीमीटरचा? 6 सेंटीमीटरचा. P आणि Q. आता PQ तर घेतला आपण, आता P आणि R. P आणि R काढण्यासाठी किती सेंटीमीटरचा किंवा Q आणि R किती सेंटीमीटर आहे? 3.8, म्हणून शून्यावर ठेवला. 3 नंतरची आठवी रेषा Pवर ठेवणार आणि वरती कंस काढणार. त्याच्यानंतर Q आणि R किती दिला आहे? सॉरी, P आणि R किती दिलं आहे? 4.5. शून्यावर ठेवणार, 4 नंतरची पाचवी रेषा घेणार, Qवर ठेवणार, वरती कंस काढणार, जिथे छेदला त्याला पी क्यू आणि आर देणार आणि आर आणि पी काय करणार, जॉईंट करणार. हे कितीच आहे, आर आणि पी किंवा पी आणि आर किती आहे, 4.5. काहीतरी आपण चुकीचं काढलं. पी क्यू 6 सेमीचा काढला, पी आर क्यू आणि आर किती आहे, किती देश, तर काहीतरी चुकवल्यासारखं वाटतंय. किती, कितीच आहे, उलटं काढलं मी. हा इकडे पाहिजे होता, तो तिकडे पाहिजे होता. म्हणजेच इथे आपण नावं बदलू शकू. त्रिकोण शेवटी तोच आहे. इथे काय देऊ, क्यू, क्यू आणि इथे देऊ आपण आर, सॉरी क्यू आणि इथे देऊ पी. इथे नाव काय देऊ आपण, पी. याला नाव देऊ आपण पी. मी काढताना थोडंसं चुकी केली म्हणून नाव बदलली. पी आणि आर काय करू, जोडून घेऊ. हा किती आहे, हा किती आहे, हा किती काढला आपण, 3.8 सेमी आणि हा किती आहे, 4.5 सेमी. असा हा आपण त्रिकोण काढू शकतो. प्रश्न दुसरा काय आहे, पाया 5 सेमी व उरलेल्या प्रत्येक भुजेची लांबी 3.5 सेमी असलेले समद्विभुज त्रिकोण काढा. म्हणजे पाया किती, 5 सेमीचा सांगितलाय. पाया कितीचा, 5 सेमीचा सांगितलाय. तर आपण 5 सेमीचा काय काढू, पाया काढू. पाया किती, 5 सेमीचा काढू. 5 सेमी म्हणजेच कुठे, हा इथे येतोय, इथून ते इथपर्यंत. ह्याला नाव देऊ आपण क्यू आणि आर. आणि त्याच्यानंतर काय सांगितलं त्याने, 3.5 सेमीचा काय घेऊ, समद्विभुज त्रिकोण म्हणजे 3.5 म्हणजे 6 0 आणि 3 नंतरच्या पाचवी रेषा घेतली आणि काय करू, क्यूवर ठेवून कंपासचं टोक ठेवून वरती कंस काढू, आरवर ठेवून वरती कंस काढू.
ते छेदलं नाही म्हणून क्यूवर ठेवून परत वरती कंस काढू, छेदला त्याला नाव देऊ आपण पी. जॉईंट झाला त्याला आपण पी नाव देऊ आणि पी आणि क्यू आणि पी आणि आर सुद्धा जोडून घेऊ. हा झाला आपला 3.5 सेमीचं अंतर आणि हे पण झालं आपलं 3.5 सेमीचं अंतर आणि हा कितीचा आहे 5 सेमीचं. हा झाला आपला समद्विभुज त्रिकोण. किती पाया 5 सेमी आणि 3.5 सेमीचं अंतर. प्रश्न तिसरा काय दिलेला आहे? बाजू 6.5 सेमी असलेल्या समभुज त्रिकोणाची रचना करा. समभुज म्हणजे सर्व बाजू सारख्या असलेल्या, सर्व बाजू सारख्या करायच्या असतील म्हणजे त्रिकोण काढायचे आपल्याला. पहिले तर आपण रेषाखंड घेऊ किती 6.5 सेंटीमीटरचा. 6.5 सेंटीमीटर कुठेला हा इथे, इथून एक आपण एक रेषाखंड काढून घेऊ, ह्याला नाव देऊ आपण बी आणि सी. त्याच्यानंतर कंपासने अंतर घ्यायचे किती 6.5, म्हणजे जेवढा हा आपण रेषाखंड मारलाय तेवढाच आपल्याला काय घ्यायचं आहे, कंपासने अंतर घ्यायचे आहे. घेतलं, बीवर ठेवा, वरती कंस काढा, सीवर ठेवा, वरती कंस काढा, जिथे छेदला तिथून काय करा, त्याला नाव देऊ आपण ए आणि काय करा जोडून घ्या, ए आणि बी जोडून घ्या. त्याच्यानंतर सी आणि ए सुद्धा जोडून घ्या. हा किती 6.5 सेमी, ही पण किती आहे 6.5 सेमी आणि ही पण किती आहे 6.5 सेमी. हा काय झाला समभुज त्रिकोणाची रचना. अशा प्रकारे हा त्रिकोण तुम्ही काढू शकता. प्रश्न चौथा काय, तुम्ही स्वतः बाजूंची लांबी घ्या व एक समभुज त्रिकोण, एक समद्विभुज त्रिकोण व एक विषमभुज त्रिकोण काढा. पहिलं तर आपण एक समभुज म्हणजे सारख्या, तिन्ही बाजू सारख्या. मी काय करतोय 7 सेंटीमीटरचा काय घेतोय, एक रेषाखंड 7 सेंटीमीटर असलेला, म्हणजेच किती 7 सेंटीमीटर असलेला एक समभुज काढतोय. 7 सेमी ह्याला नाव देतोय पी आणि क्यू आणि हा किती आहे 7 सेमी. समभुज त्रिकोण काढतोय. समभुज त्रिकोण काढण्यासाठी आत्ताच आपण समभुज त्रिकोण काढला. पी आणि क्यू जेवढं अंतर आहे तेवढं पेन्सिलने घेणार, वरती कंस मारणार, क्यूवर ठेवणार, परत कंस मारणार, छेदला त्याला नाव देणार आपण, काय देणार क्यू, पी क्यू आणि ह्याला नाव देऊ आपण आर. आर आणि पी जोडून घेणार, क्यू आणि पी सुद्धा जोडून घेणार. हा आपण काढला काय, हा आहे 7 सेमी आणि हा सुद्धा किती आहे 7 सेमी. हा आपण काय काढला, एक समभुज त्रिकोण काढला. दुसरा काय काढायचं आपल्याला, एक समद्विभुज त्रिकोण. सम म्हणजे समद्वि म्हणजेच दोन बाजू सारखे असलेला. पहिला तर आपण घेऊ 7 सेंटीमीटर किंवा तुमच्या मर्जीने तुम्ही घेऊ शकता. मी 7 घेणार आहे, मी 7 सेमी घेतोय. 7 सेंटीमीटरचा काय केला मी, एक रेषाखंड घेतला, त्याला नाव दिलंय बी आणि सी. हा कितीचा आहे, 7 सेमी. 7 सेमी. इथं आपलं नाव राहिलं कोण, त्रिकोण. त्रिकोण PQR. त्रिकोण PQR मध्ये PQ बरोबर किती आहे, PQ लांबी ऑफ PQ, लांबी ऑफ QR आणि लांबी ऑफ PR बरोबर किती घेतला आपण, 7 सेमी. हा काय केला आपण, त्रिकोण काढला. इथे तसंच आता आपल्याला माप घ्यावं लागेल. कोण घेतला, त्रिकोण. कोणता त्रिकोण, ए बी आणि सी मध्ये लांबी ऑफ BC बरोबर किती घेऊ आपण, 7 सेमी. त्याच्यानंतर AB घेऊ आपण, सॉरी लांबी ऑफ AB आणि लांबी ऑफ AC दोघे सारखेच समद्विभुज आहे, तो आपण किती घेऊ, 4 सेमी. तर हा आपण एक त्रिकोण काढू. चला तर काढू. किती घेणार आहेत आता आपण, 4 सेमी. कंपास अंतर घ्या 4 सेमी आणि बीवर ठेवून कंस काढा, सीवर ठेवून कंस काढा. फार लहान होतोय, मग आपण काय घेऊ, 6 सेंटीमीटर घेऊ. किती घेऊ, 6 घेऊ. 6 घेतलं तर किती, 6 घेऊ. फार कंस काढता नाहीत म्हणून मी आपल्या मर्जीने घ्यायला सांगितलंय म्हणून 6 घेतोय. बीवर ठेवतोय, वरती कंस काढतोय, सीवर ठेवतोय, वरती कंस काढतोय, छेदलंय त्याला नाव देतोय ए.
आय आणि बी जोडून घेणार आणि ए आणि सी सुद्धा जोडून घेणार. हा किती आहे? 6 सेमी आणि हा सुद्धा किती आहे? 6 सेमी. म्हणजेच हा झाला आपला काय, हा 7 सेमी, हा 6 6, हा काय समद्विभुज त्रिकोण काढला आपण. तिसरा काय दिला आहे? विषमभुज त्रिकोण. मी इथेच काढतोय, माझ्याकडे दुसरं पेज नाही म्हणून मी इथेच काढतोय. त्रिकोण XYZ मध्ये लांबी ऑफ XY किती दिलं आहे? 5 सेमी. लांबी ऑफ YZ किती? 7 सेमी आणि लांबी ऑफ XZ किती? 4 सेमी. विषमभुज म्हणजे तिन्ही बाजू सारख्या नाही, तर लांबी सर्वात जास्त कोण आहे? 7 सेमी. 7 सेमीवाला आपण एक काय करू, रेषाखंड काढू. हा इथे 7 आहे, हा मी एक रेषाखंड काढला, ह्याला नाव काय दिलं, कोणता आहे ती बाजू? Y आणि Z किती आहे? 7 सेमी आहे. त्याच्यानंतर X आणि Y किती आहे? 5 सेमी. तर 5 सेमी अंतर घ्या, ते शून्यावर आणि 5वर कंपासचं टोक आणि शून्यावर कंपासचं टोक आणि 5चं पेन्सिलवरचं टोक घेतलं, वरती कंस काढला. त्याच्यानंतर किती? 4 सेमी. 4 सेमी अंतर घेणार, झेडवर ठेवणार आणि कंस काढणार. इथे बघा छेदला नाही म्हणून वायवर ठेवून आपण जो कंस काढलेला अगोदर तो वायवर ठेवा आणि कंस काढा, म्हणजेच इथे येणार आहे आणि हा झाला आपला विषमभुज त्रिकोण. हा काय झाला आपला विषमभुज त्रिकोण. हा कितीचा घेतला आपण? 5 सेमीचा आणि हा कितीचा घेतला? 4 सेमीचा. हा झाला आपला विषमभुज. आणि अशा प्रकारे आपला सरावसंच 2 सुद्धा संपलेला आहे.